नाशिक सह शिवसेनेच्या सर्व विद्यमान खासदारांना तिकीट मिळणार हेमंत गोडसे. मागे जेव्हा आमची बैठक झाली तेव्हा शिवसेनेने जिंकलेल्या सर्व अठरा जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे ही आमची मागणी होती. राज्यात अद्याप महायुतीचे जागा जाहीर झाली नाहीत. नाशिक सह शिवसेनेच्या सर्व विद्यमान खासदारांना तिकीट मिळणार. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचा मोठा दावा. शांतिगिरी महाराज संत आहेत, आम्ही देखील त्यांचा आदर करतो. आमच्या उमेदवारीबाबत मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील. आचारसंहिता लागण्यावर लागल्यावर एक दोन दिवसात उमेदवारी जाहीर होतील.
वाटतं का शांतिगिरी महाराज हे एक साधू संत म्हणून प्रत्येकजण आम्ही देखील त्यांचा सन्मान करतो आणि जी काही चर्चा मुख्यमंत्र्यांसोबत झालेली असेल, मला असं वाटतं का प्रत्येकजण उत्सुक उमेदवार भेटून आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडू शकतो. परंतु आम्हाला विश्वास आहे की आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब निश्चित आमच्या संदर्भामध्ये सकारात्मकपणे विचार करून आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या दृष्टीने निश्चित आम्हाला आपल्याला उमेदवारी देतील. असं वाटतं का जिथं जास्त गर्दी असते तिथंच लोक जास्त इच्छुक असतात आणि म्हणून कदाचित मला असं वाटतं का कुणीही जो इच्छुक उमेदवार आहे ते सातत्यानं कुठल्या ना कुठल्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळ मिळावी त्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु गेले अनेक वर्षापासून आम्ही शिवसेना आपण दोन्ही वेळेस धनुष्यबाण या चिन्हावरती लढलेलो आहोत आणि याही वेळेस आपण धनुष्यबाण चिन्हावरतीच लढ म्हणजे निवडणूक लढवणार आहोत. नाही, आम्हाला निश्चित सर्वच खासदारांना या ठिकाणी विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला ध धनुष्यबाण जेही आम्ही तेरा खासदार होतो, आम्हाला निश्चित विश्वास आहे का येणाऱ्या काळामध्ये सर्वांनाच ते जे विद्यमान खासदार आहेत त्यांना पुन्हा एकदा रिपीट करतो.